सम्येक गौतम पाईकराव, वर्ग तिसरा, शाळेचे नाव जिल्हा परिषद प्राथमिक शाळा घाटोडीगाव. आज मी तुम्हाला एकतीसचे चाळीसपर्यंत पाढे सांगणार आहे. एकतीस एक एकतीस, एकतीस दोन्ही बासष्ट, एकतीस त्रिक त्र्याण्णव, एकतीस चौक एकशे चोवीस, एकतीस पाच एकशे पन्नास, एकतीस सक एकशे शहाऐंशी, एकतीस सात दोनशे सतरा, एकतीस आठ दोनशे अठ्ठेचाळीस, एकतीस नऊ दोनशे एकोणनव्वद, एकतीस एकतीस नऊ दोनशे एकोणऐंशी, एकतीस दहा तीनशे दहा, बत्तीस एक बत्तीस, बत्तीस दोन चौसष्ट, बत्तीस त्रिक शहाण्णव, बत्तीस चौक एकशे अठ्ठावीस, बत्तीस पाचा एकशे साठ, बत्तीस सक एकशे ब्याण्णव, बत्तीस सात एक दोनशे चोवीस, बत्तीस सात दोनशे छप्पन, बत्तीस नऊ दोनशे अठ्ठ्याऐंशी, बत्तीस दहा तीनशे वीस, तेहतीस एक तेहतीस, तेहतीस दोन सहासष्ट, तेहतीस त्रिक नव्याण्णव, तेहतीस चौक एकशे बत्तीस, तेहतीस पाचा एकशे पासष्ट, तेहतीस सक दोनशे तेहतीस सक दोनशे अठ्ठ्याण्णव.
दोनशे एकोणऐंशी. एकशे अठ्ठ्याण्णव. एकशे अठ्ठ्याण्णव.
एकशे अठ्ठ्याण्णव, तेहतीस सात दोनशे एकतीस, तेहतीस आठ दोनशे चौसष्ट, तेहतीस नऊ दोन दोनशे शहाण्णव.
सत्त्याण्णव.
सत्त्याण्णव, तेहतीस दहा तीनशे तीस, चौतीस एक चौतीस, चौतीस दु चौतीस एक चौतीस, चौतीस दोन अडुसष्ट, चौतीस त्रिक एकशे दोन, चौतीस चौक एकशे छत्तीस, चौतीस पाचा एकशे सत्तर, चौतीस सक दोनशे चार, चौतीस सात दोनशे अडतीस, चौतीस सात दोनशे अठ्ठ्याहत्तर, चौतीस नऊ तीनशे पाच, चौ चौतीस नऊ तीनशे सात, चौतीस दहा तीनशे चार, पस्तीस एक पस्तीस, पस्तीस दोन्ही सत्तर, पस्तीस त्रिक एकशे पाच, पस्तीस चौक एकशे चाळीस, पस्तीस पाचा एकशे पंच्याहत्तर, पस्तीस सक दोनशे दहा, पस्तीस सात दोनशे पंचेचाळीस, पस्तीस आठ दोनशे ऐंशी, पस्तीस नऊ तीनशे पंधरा, पस्तीस दहा तीनशे पन्नास, छत्तीस एक छत्तीस, छत्तीस दोन बहात्तर, छत्तीस त्रिक एकशे आठ, छत्तीस चौक एकशे चौवेचाळीस, छत्तीस पाचा एकशे ऐंशी, छत्तीस चौक दोनशे सोळा, छत्तीस सात दोनशे बावन्न, छत्तीस आठ दोनशे अठ्ठ्याऐंशी, छत्तीस नऊ तीनशे चोवीस, छत्तीस दहा तीनशे साठ, सदतीस एक सदतीस, सदतीस दोन चौऱ्याहत्तर, सदतीस त्रिक एकशे अकरा, सदतीस चौक एकशे अठ्ठेचाळीस, सदतीस पाचा एकशे पंच्याऐंशी, सदतीस सक दोनशे चोवीस, सदतीस सात ए दोनशे एकोणसाठ, सदतीस आठ दोनशे सत्त्याण्णव, सदतीस आठ तीनशे सदतीस नऊ तीनशे चौतीस.
तीनशे सहा. पाच. दोनशे एकोणसाठ. सदतीस नऊ. तीनशे तेहतीस.
तीनशे तेहतीस, सदतीस दहा तीनशे सत्तर, चौ अडतीस एक अडतीस, अडतीस दुने शहात्तर, अडतीस त्रिक एकशे चौदा, अडतीस चौक एकशे बावन्न, अडतीस पाचा एकशे नव्वद, अडतीस सख दोनशे अठ्ठावीस, अडतीस सात दोनशे सहासष्ट, अडतीस आठ तीनशे चार, अडतीस नऊ तीनशे बेचाळीस, अडतीस दहा तीनशे ऐंशी, एकोणतीस एक एकोणचाळीस एक एकोणचाळीस, एकोणचाळीस दुने अठ्ठ्याहत्तर, एकोणचाळीस त्रिक एकशे सतरा, एकोणचाळीस चोक एकशे छप्पन एकशे एकोणसाठ एकोणचाळीस पाचा एकशे पंच्याण्णव एकोणचाळीस पाचा एकोणचाळीस सख दोन तीन
अडतीस. एकोणचाळीस. एकशे एकोणसाठ. सक दोनशे चौतीस चौतीस.
एकोणतीस सात एकोणचाळीस सात दोनशे त्र्याहत्तर एकोणचाळीस एकोणचाळीस आठ ती तीनशे बारा एकोणचाळीस नऊ तीनशे बासष्ट एकसष्ट एकोणतीस एकोणचाळीस दहा ए तीनशे नव्वद चाळीस एक चाळीस चाळीस दोन ऐंशी चाळीस त्रिक एकशे वीस चाळीस चौक एकशे चार चाळीस चाळीस पाचा दोनशे चाळीस सक दोनशे चाळीस चाळीस सात दोनशे ऐंशी चाळीस सात तीनशे वीस चाळीस आठ तीनशे चाळीस चाळीस आठ
एकोणचाळीस सात. आठ. एकसष्ट. एकशे साठ. चाळीस नऊ तीनशे साठ.
चाळीस नऊ तीनशे सात चाळीस दहा चारशे.
छान, धन्यवाद. टाळ्या वाजवा याकरता सर्व.